Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्हा आणि सत्र न्यायालय इमारतीला एकशे पंधरा वर्ष पूर्ण झाल्यानं नवीन इमारत निर्माण करण्यात येते. त्यासाठी छप्पन्न कोटी रुपये मंजूर करण्यात आले असून त्या नवीन इमारतीचा कोनशिला समारंभ सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई, न्यायमूर्ती प्रसन्न वराले यांच्या हस्ते होणार आहे. उद्या होणाऱ्या या कार्यक्रमाला एकूण अकरा न्यायाधीश उपस्थित राहणार आहेत. त्यासाठी बुलढाणा जिल्हा पोलीस विभागानं तगडा बंदोबस्त तैनात केला आहे. एक ॲडिशनल एस पी, दोन डी वाय एस पी, पंचवीस पी आय, दोनशे पोलीस कर्मचारी असं एकूण दोनशे पन्नास पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा ताफा तैनात करण्यात आलाय. कार्यक्रमाची पूर्ण तयारी करण्यात आली असून बांधकाम विभागाचे विश्रामगृह सुद्धा सजवण्यात आलंय. तसेच बुलढाणा न्यायालयात कोनशिला सुद्धा उभारण्यात आलाय. उद्या सकाळी अकरा वाजता हा कोनशिला कार्यक्रम संपन्न होणार आहे. तर सहकार विद्या मंदिर येथे जिल्हास्तरीय लीगल अवेअरनेस कॅम्पचं आयोजन करण्यात आलंय. City news Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.